मंडळी, महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. यात पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. पण यात महिलांना अर्ज भरण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. पण संबंधित कागदपत्रे तयार करण्यासाठी राज्यभरात ठिकठिकाणी तहसील कार्यालयांबाहेर तसेच सुविधा केंद्रांबाहेर महिलांची मोठी गर्दी झालेली बघायला मिळाली. तसेच अनेकांनी या परिस्थितीचा फायदा घेत अनेक महिलांकडून पैसेही उकळले. त्यामुळे योजनेचा लाभ मिळण्या अगोदरच खूप मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला. यामुळेच आता या योजनेसाठी लाभार्थी महिलांना राज्य सरकारकडून मोठा दिलासा देण्यात आलाय. यात महिलांना काही कागदपत्रांमध्ये शिथिलता देण्यात आली. तसंच या योजनेसाठी सर्वात महत्त्वाची अट ही महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं अशी आहेत. पण यासाठी उत्पन्नाचा दाखला पुरावा म्हणून द्यावा लागेल. पण आता तहसील कार्यालयांवर होणारी गर्दी पाहता राज्य सरकारने या अटीमध्ये शिथिलता केली आहे. ते म्हणजे ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल पण त्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल अशी घोषणा महाराष्ट्र सरकारने केली. तसेच सुविधा केंद्राबाहेरही खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्यामुळे आता महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत होती, ती आता दोन महिन्यांनी वाढवण्यात आली. म्हणजेच आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. त्यामुळे सुविधा केंद्रांवरती गर्दी करू नका. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासूनच दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येईल असंही सरकारने स्पष्ट केलंय. यानंतर या योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये आधी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. पण आता लाभार्थी महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तसंच या योजनेतून आता पाच एकर शेतीची अट देखील वगळण्यात आली. म्हणजे ज्या महिलांच्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती आहेत त्यांनाही आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. यानंतर या योजनेतील अजून एक बदल म्हणजे लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगटाऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलाय. यानंतर अजून एक बदल म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र इत्यादी हे ग्राह्य धरण्यात येईल. तसंच या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचे काही अपडेट या योजनेत करण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या या घोषणांमुळे म्हणजेच या बदलांमुळे राज्यातील दुर्बल घटकातील अधिकाधिक महिलांना आर्थिक मदतीचा मार्ग आता मोकळा झालाय. म्हणजेच आता जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा म्हणजे त्यांनाही या बदलांविषयी माहिती मिळेल.